श्री स्वामी समर्थ. यंदा तीस मार्चला आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो आणि गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक प्रकारच्या वस्तूंची खरेदी केली जाते. त्यामध्ये सोनं चांदी असेल, गाडी असेल, बंगला असेल किंवा जमिनीची खरेदी असेल, एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात असेल तर या दिवशी या सर्व वस्तूंची खरेदी केली जाते. पण सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी खरेदी करणं इतकं शक्य होत नाही, कारण असं म्हणतात ना की गुढीपाडव्याच्या दिवशी जर सोनं चांदी खरेदी केलं तर त्यामध्ये कधीच आपल्याला ते मोडायची वेळ येत नाही किंवा विकायची वेळ येत नाही, त्यामध्ये सतत वाढ होत असते. त्यामुळेच आपल्याला या दिवशी जर सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर फक्त दहा रुपयाची ही एक वस्तू आपल्याला खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू खरेदी करून जर आपण आणली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कधीच कमतरता राहणार नाही आणि त्याचबरोबर घरातील सर्व दोष देखील दूर होतील. तर ही वस्तू कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. याच व्हिडिओच्या खाली छोटासा त्रिकोण आहे, त्यावरती क्लिक करा, संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल.